तर मंडळी, रामकृष्ण हरी. आजचा दावा आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण असं आहे, सतीश वसंत आव्हाड, सतीश वसंत आव्हाड तर त्यानं जीवापार प्रेम केलेलं असताना घोड्यावर, घोड्याचं नाव घोड्याचं नाव काय? विजय. घोड्याचं नाव विजय. आणि त्यानं जीवापार प्रेम करणारे वस आव्हाड आव्हाड परिवारानं तर त्यानं भरपूर डॉक्टर केले, सलाईन वगैरे केले आणि त्यांचा प्रॉपर एवढा जीव होता, एवढा जीव होता तर भरपूर त्यांचा लेकरावर त्याच्या त्या घोड्यावर जीव होता. आणि त्यांना त्यांच्या घरात दुःख झालं. आज दहावा दिवस आहे आणि त्या दहाव्या दिवस असताना त्यांनी आज दहाव्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मंडळी, सांगायचं कारण असं आहे
चालू याच्यात हेलिकॉप्टर चालू आहे.
का एखाद्याचा जीव त्याच्यात राहतो, त्याच्यावर प्रेम करतो आणि ते प्रेम करून त्यांना ते दुःख होतं, कारण घोडा कसा पळत होता, काय पळत होता, त्या त्या घोड्यांना कोणाला कधी लात नाही, कधी मा कधी कोणाला मारलं नाही, कधी कधी काय नाही.
खाली पडल्यावर तरी पण यायचं.
तर त्यांचं आता त्यांचे ते सुतक वगैरे त्यांचा काढायचं काम चालू आहे माऊली. तर जेवण जेवणसुद्धा बनवायचं काम चालू आहे. लोक लोकांकरता प्रवचन वगैरे ठेवलेले आहे आणि त्या त्या घोड्याची त्याने समाधी वगैरे घेतलेली आहे आणि ते समाधी वगैरे सुद्धा बांधणार आहे. तर तुम्हाला घोड्याचा फोटो दाखवण्यात येईल, प्रवचनही दाखवण्यात येईल माऊली. तर माऊली, तुम्हाला घोड्याबद्दल काही विचारलं तर तुम्हाला काही माहिती सांगता येणार का?
घोडा एक नंबर, एकच नंबर होता. गाडी वडून लागायला येत नव्हता.
तर घोडा एकच नंबर होता, गाडी लागायला तकलीफ देत नव्हता. तर घोड्याची अजून तुम्ही काय माहिती सांगा.
गाडी गाडी वडून बी भारी होता घोडा.
गाडी गाडी ओढायला एकदम भारी होता. घोड्यांना कधी त्रास दिला नाही, घोड्यांना कधी सांडवलं नाही, घोडा कधी लाईन सोडून बाहेर गेला नाही, पा पाट्यातून कधी बा बाहेर गेला नाही. तर त्यांना आज त्यांना एवढं मोठं दुःख झालं आणि त्या दुःखानुसार त्याच्यावर विधी मार्ग पूर्ण करणारे पितृदोष, नाग नारायण नागबली हा हा प्रकार काही घडू नये आणि हे खंडेरावाचं वाहन असल्यामुळं त्यांनी त्यांच्या पद्धतीने सगळे विधी मार्ग चाललेला आहे माऊली. तर हे सतीश वसंत आव्हाड यायन घोडा यायन घोडा लहानपणापासून पाळला, त्यांना फार जनावरांवर प्रेम त्यांच्यावर. तर माऊली, तुम्ही काय सांगू शकता घोड्याबद्दल?
झालं एका रात्रीत अं, काही झालं काय काही कळालंच नाही.
मग घोड्याला काय आजार झाला होता नेमका?
एका पण सहा डॉक्टर होते, सहा सात, पण नाही हो.
सहा सात सहा सात डॉक्टर होते, त्यांनी फार मोठा प्रयत्न केला. प्रयत्न करून
एका रात्री साडे दहा वाजता गुरुवारी गेला मागच्या, आज दहावं आहे त्याचं दस.
गुरुवारी साडे दहा वाजता गुरुवारी तो त्या सहा पाच सहा डॉक्टर होते, सलाईन वगैरे चालू होते. पण मग एकदा वक्रदृष्टी शनीची, देवांची वक्रदृष्टी त्याच्यावर पडली आणि पुढला कार्यक्रम लागला गेला. तरी पण त्यांना असं वाटतंय की घोडा आमच्या दारामध्ये आजही उभा आहे, आजही बी त्यांच्या डोळ्यापुढे घोडा दिसतोय, दारात घोडा दिसतोय, टांग्याला घोडा दिसतोय. तर तो घोडा असं कुठंच नाही बा, जिकडंच त्यांना असं असं समोर समोर त्यांच्या डोळ्यात येतंय, त्यांना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय माऊली. तर असंच परमेश्वरापाशी आपण प्रार्थना करून तसंच घोडा परत त्यांच्याकडे येवं दुसऱ्या जन्मात घेऊन कवय नाही. आणि त्याने फार मोठं प्रेम केलेलं असताना त्यांनी दावं वगैरे सगळं त्या पद्धतशीर ठेवलेलं आहे माऊली. तर चला पुढलं तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे, प्रवचन वगैरे त्याचा पिंड वगैरे दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करणार. चला रामकृष्ण हरी. मंडळी, हा हा तुम्हाला वासरू दिसतं, हे वासरू त्या घोड्याबरोबर पळायचं, तिकडं काय वासरू दिसतं ते तिथे एक वासरू घोड्याबरोबर पळायचं. आम्हाला सुद्धा फार मोठं वाईट वाटलं त्यांचं ऐकलं, आम्ही सुद्धा आलो मंडळी. तर चला तुम्हाला प्रवचन वगैरे सगळं दाखवण्यात येईल. चला रामकृष्ण हरी. तुमचं काय मत आहे माऊली?
बैल पळायला चांगला आहे, बैल घोडा पण चांगला होता पळायला.
बैल हां
दुःख्याच आता खंडोबाचा अवतार म्हणून आता हे काय आता देवाच्या आलंय, आता काय करणार, काय डॉक्टर वगैरे सगळं काय केलं व्यवस्थित केलं त्यांनी, आता त्यांच्या हाती नाही भेटला घोडा, काय करणार.
हां त्यांच्या हाती नाही, त्यांच्या हाती नाही भेटला.
हां.
तर दावा असल्यामुळं त्या बैलांना सुद्धा डोळ्यापुढं घोडा दिसतोय. बैलांना सुद्धा डोळ्यातून तेव्हा तुम्हाला दिसत असेल, त्या डोळ्यातून बैलाच्या डोळ्यात सुद्धा थोडं थोडं पाणी येतंय. त्यांना सुद्धा बैलांना दुःख झालं, त्यांना दिसत नाही म्हणून. हां, तेव्हा तो तुम्हाला बैल सुद्धा दिसतो बघा. तर माऊली तेव्हा त्या त्याच्यातून लगेच डोळ्यातून पाणी येतंय. आम्ही आम्ही जेव्हा बोलत होतो इथं बोलत असताना त्याच्या डोळ्यातून लगेच पाणी येत आणि त्याला सगळी भाषा वगैरे कळाली आहे बैलाला. दावा असल्यामुळे तेव्हा तुम्हाला पाणी दिसेल बघा, लगेच डोळ्यातून पाणी वगैरे आलेलं आहे. तेव्हा इकून सुद्धा डोळ्यातून पाणी वगैरे आलेले बैलाच्या, कारण त्यांच्यावाला साथीदार गेल्यामुळं त्यांच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे. बघा तुम्हाला लगेच डोळ्यातून पाणी वगैरे दिसेल बघा तेव्हा, कारण त्यांचा साथीदार गेल्यामुळं. तर त्यांचा जो मालक आहे त्यांच्या मालकाची आता टकली वगैरे चाललेली, त्यांना त्यांना फार दुःख झालेलं आहे. आम्हाला सुद्धा व्हिडिओ बनवताना आम्हाला सुद्धा डोळ्यात पाणी येत आहे माऊली. तर आता विलाज नाही त्याला. तर आता दावा बनवा बनवायचं कारण असं का पितृदोष लागू नये, नारायण ना नागबली लागू नये, त्याच्यावर आपल्या काही छाप राहू नये. तो एक प्राणी असा आहे का तो त्याच्या कुठंतरी चांगल्या याच्यामध्ये गेला पाहिजे, चांगल्या युनीमध्ये गेला पाहिजे, त्याचं पुढल्या भविष्यामध्ये त्याचं चांगलं झालं पाहिजे. त्याच्याकरता आपण थोडंसं पुण्याचं काम करणार आहे आणि ते पुण्य त्या घोड्याला लागलं पाहिजे आणि तो दुसऱ्या मार्गाला गेला पाहिजे. हे टांग आहे त्या घोड्याचं, हे हे टांग वगैरे दिसतंय तुम्हाला, हे पुढं सुद्धा आहे बघा मंडळी. बस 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 बस.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna Krishna कृष्णा हरे हरे. सरोजं सांद्रनीलाबुदाभं जनमयित गेलो तर पवित्र ना पवित्र श्री क्षेत्र पाचई या गावामध्ये गेली दहा दिवस परिपूर्ण झाली, गेली दहा दिवस कंप्लीट झाली की विजूदादा नावाचा जो काही अश्व आहे, जो काही घोडा आहे, जे काही आपल्या गावाचं भूषण आहे, आपल्या गावचं भूषण आहे, तो घोडा आपल्यातून आपल्या सर्वांना सोडून निघून गेला. या घोड्याचे मालक योगेश दादा आव्हाड असतील आणि त्यांचं जे काही घोड्यावरचं जे काही प्रेम आहे, जे काही आपुलकी आहे, जी काही आतुरता आहे, आणि खरं जर म्हटलं हा जो काही बैलगाड्या शर्यत, हा जो काही छंद आहे तो एक प्रकारचा छंद आहे, यात कसल्याही प्रकारचा पैसा नाही, फक्त आपलं नाव लौकिक होतं. आज जर विचार करून गेलो, अनेक दिवसापासून योगेश दादा असतील, त्यांचे बंधू असतील, हे दोघंही एकत्र येऊन या घोड्यामुळे यांनी आपल्या पास्ते गावाचं जे काही नाव आहे ते लौकिक केलेलं आहे. अवघ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे तर नाशिक जिल्ह्यामध्ये या विजूदादा नावाच्या घोड्याने आपलं नाव कमवलेलं आहे. आणि आज या ठिकाणी हा घोडा आपल्या सर्वातून, आपल्या पास्ते गावातून आपल्या सर्वांना सोडून निघून गेलेला आहे. म्हणजे त्याचं काय झालं आहे, निधन झालेलं आहे. आणि खरं जर म्हटलं तर आज अनेक बघून घेतो की काही ठिकाणी बैलाचं पिंडदान केलं जातं, काही ठिकाणी घोड्याचं पिंडदान केलं जातं, परंतु या जामगाव गावामध्ये असेल किंवा या पास्ते वरा तुझे ठाई पुन्हा एका दारू दे, माझ्या कातड्याची जोडी तुझ्या पायात वाजू दे, माझ्या कातड्याची जोडी तुझ्या पायात वाजू दे. म्हणजे तो मुका प्राणी म्हणतो की बाबा रे, मी तुझ्यासाठी इतकं काही केलं आणि मी मेल्यानंतर माझ्या कातड्याचे तू जोडे बनव आणि तुझ्या पायामध्ये घाल. इतकं त्या मुख्य प्राण्यांचं प्रेम असतं. म्हणून आज खऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी हा जो काही प्रसंग आहे तो प्रसंग पाहून खूप आनंद होतो की एका मुक्या प्राण्याचा दशक्रियाचा विधी या ठिकाणी साजरा होत आहे. आणि असो, मी यांच्या मालकाला असेल, यांच्या गावाला असेल धन्यता देईल, खूप खूप त्यांचे आभार मानेल आणि याही पुढे असाच कार्यक्रम साजरा व्हायला हवा. या ठिकाणी जर कोणाला या ठिकाणी काही बोलायचं असेल, श्रद्धांजली व्हायची असेल किंवा आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर या ठिकाणी समोर या, अन्यथा आपण पसायदानाचा कार्यक्रम घेऊ.
हे बंद कर. बोल गोड गिरा बिभीषणा रामा पुढे साजिरा, आदि नित्य करा विरोध विसरा संग्राम तो आवरा, शिष्टा इबारा चतुर दुसरा नसे कोणी सुंदरा, वालीच्या कुमारा तुम्ही परवेरा, नाडा पोरणा प्रबोला पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम निवृत्तीनाथ महाराज की जय.
आज की जय. तर मंडळी, आता इथं घोड्याची सगळी पूजा वगैरे सगळे झालेली आहे. माणसं पण जेवायला बसलेले. तर हा हा जो घोडा आहे याच्यावालं विजय दादा म्हणून नाव आहे घोड्याचं. आता तुम्हाला घोडा दिसेल. याचं पूर्ण विधी पद्धतशीर विधी केली, कार्यक्रम सगळा व्यवस्थित केला. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही पण गाईचं दावं घातलं होतं, याने पण घोड्याचं दावं घातलंय. सालबाद वर्षभर ते महिना घालणार आहे, त्याच्यानंतर ते त्यांच्यावाला शेवट झालं की वर्ष सरा सुद्धा छोटा सारखं करणार आहे ते. तर हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. चला, रामकृष्ण हरी. कोणता आहे लोटा?
डाव्या पाय, डाव्या पायाने. तिकूनच तिकूनच
हा, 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 हॅलो, हा लोटा. एकदा एकदा पाय पुढं कर, कर कर एकदा पाय पुढं. हा, कर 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 कर.
चतुर तू मागं वळ.
हा
हे काय आहे?
कर. तू नाही, तू नाही.
डाव्याने का उजव्या?
कोणत्या पायाने लोट पण लोट. हा लोट. हा एक लोट.
अरे बाय मान.
हा चला, ते डाऊन वगैरे लोटून झाले. डाऊनाचा कार्यक्रम व्यवस्थित झाला. डाऊन बिऊन लोटून झाले. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटले, काय वाटले? बरं, तुम्हाला घोड्याबद्दल काही सांगता येईल का काही? तुम्ही घोड्याची सेवा लय केली, तुम्ही रडले
आम्ही घोड्याची लई सेवा केली मग.
अरे आज मोकळा बोल ना.
सुद्धा, तुम्ही रडले सुद्धा,
आम्ही किती रडलो, आता आम्ही दावा सुद्धा करू राहिलोय.
दाव सुद्धा केलं. ते महिने महिने सुद्धा वर्ष सरातही करणार आहे, महिने सुद्धा घालणार आहे माऊली.
परत वर्ष श्राद्ध करणार आहे, महिने घालणार आहे.
घालणार घाल घाल
हा घालणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आम्हाला कमेंट करून सांगा.
घालते बाय. माय भाष्य गरीब आहे तरी करून राहिले.
जिजाबाई कधी बोला तुम्ही ती बोललो बरोबर.
आलं का ध्यानात?
हा
गरीबाचं ते निर्माण झालेलं आहे, त्यांना परमेश्वरान द्यावा, ते भरपूर करणार.
भरपूर.
तालुका लौकिक घोडा होईल असं असं बोल ना काही.
हा हा अख्ख्या तालुक्यात घोडा गाजलेला आहे आमचा.
हा
कधी ना हरणार, कधीच ना हरणार घोडा होता आमचा.
हा, कधीच कुठं ऑफिस आणलं नाही आम्हाला, कुठंच नाही.
आणि पाच त्याचं नाव आहे, पाच त्याचं नाव आहे घोड्या.
हा, माझे सख्खे भाचे, माझ्या भाच्यांचा घोडा आहे म्हणून मी बोलते.
हा बरोबर.